एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत दोन घरफोडी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळून एकूण दोन गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत. एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत मागील काही दिवसांपासून होत असलेल्या घरफोडी करणाऱ्या टोळीस रोखण्याकरता माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री प्रताप पोमन या- आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे श्री प्रमोद वाघमारे यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केला होता. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे यांच्यासह पथकातील पोलीस अंमलदार यांना आदेशित केलं होतं. त्यानंतर एक आठ दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली. कोड्याल शाळेजवळ दोन इसम सोने विक्री करण्याकरता येणार असल्याची माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी जाऊन दोन इसमांना ताब्यात घेतलं. त्यांचं नाव, पत्ता विचारला असता त्यांनी त्यांची नावं बंडू मधुकर पवार, वय अठ्ठावीस, राहणार ढोक बाबुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, उमेश प्रकाश काळे, वय तीस, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असं सांगितलं. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी विनायक नगर एमआयडीसी सोलापूर व बोळकोटे नगर एमआयडीसी सोलापूर इथं झालेल्या रात्रीच्या घरफोड्या केल्याची कबुली केल्यानं एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ व एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ मधील गेला मुद्देमालपैकी छत्तीस पूर्णांक सदतीस पूर्णांक छत्तीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व एकशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ऐंशी ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने हस्तगत करून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला. उघडकीस आणलेले गुन्हे खालीलप्रमाणे: एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे बत्तीस चार, तीनशे पाच अ, एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच अ. वरील नमूद गुन्ह्यातील विविध आरोपींकडून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतींचा मुद्देमाल हस्तगत करून एकूण दोन आरोपी अटक केलेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राम राजकुमार, पोलीस उपायुक्त श्री विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री प्रताप पोमन, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत चंदनशिवे, police head constable Rakesh Patil, Eknath Ubale, Sachin Bhange, police Naik Mangesh Gaikwad, police constable Suhas Arjun, Shankar Yalgi, Kumar Bolli, Shailesh Swami, Amar Shivsingwale, Kishor Vangunti, Avinash Digole, अमस अमसिद्ध निंबाळ, सकलेन मुकादम, पोलीस हेड कॉन्स्टेबल अय्याज बागलकोटे यांनी बजावली.
छोटी बड़ी बात है.